नमस्कार मित्रांनो, हिंदवी स्वराज्याची दुसरी राजधानी किल्ले दुर्गदुर्गेश्वर श्रीमान रायगड. या रायगडाला शिवकाळात नाणे दरवाजातून वर जायला एकच वाट होती. गडावर जाण्यासाठी तीन मार्ग आहेत: रोपवे, नाणे दरवाजा आणि चित्त दरवाजा. चित्त दरवाजा आणि नाणे दरवाजा या वाटा पुढे जाऊन महादरवाजाजवळ एकत्र येतात. वसंत काळे जे खूप मोठे लेखक आहेत त्यांनी असं लिहिलं आहे की रायगड बघायचा असेल तर तो चालतच बघायला हवा. रायरीच्या नावाने ओळखला जाणारा इतिहास हा खूप जुना आहे. किल्ला स्वराज्यात येण्यापूर्वी हा किल्ला जावळीचे चंद्रराव मोरे त्यांच्या ताब्यात होता. चंद्रराव मोरे हे आदिलशाहीचे सरदार होते. महाराजांनी हा किल्ला जिंकला व चंद्रराव मोरे महाराजांना शरण आले. पुढे जाऊन महाराजांनी रायरीचे नाव रायगड असे ठेवले. चालत जात असताना रायगडाचे सुंदर रूप तुम्हाला असे दिसून येते. हा महादरवाजा. महादरवाजा बाजूस दोन बुरुज आहेत. दोन बुरुजांना जय आणि विजय असे नाव आहे. हिंदू पुराणानुसार जय आणि विजय हे श्री विष्णूचे द्वारपाल आहेत. त्याचप्रमाणे हे दोन बुरुज गडाचे रक्षक आहेत.
इथे वरती हत्तीखाना आहे. हा हत्ती तलाव. हत्तींना आंघोळीसाठी व पाणी पिण्यासाठी या तलावाचा वापर केला जात होता. मंदिरामागे सतीशिळा दिसून येते. ही महाराजांची तिसरी पत्नी पुतळाबाई. महाराजांचे निधन झाल्यावर पुतळाबाई सती गेल्या होत्या. हे शिरकाई देवीचे मंदिर आहे. शिर्के घराण्यातील कुलदेवता म्हणून याचं नाव शिरकाई म्हणून ओळख असावी. मंदिरापासून पुढे आलो की मोठं पटांगण लागतं, त्याला होळीचा मळा असे म्हणतात. पूर्वी होळीच्या वेळी मोठी होळी पेटवली जायची आणि मानाचा नारळ टाकला जायचा. जो कोण नारळ काढेल त्याला महाराज सोन्याचे कडे देऊ करायचे.
असल्या विना दार नाही तलवारीच्या बातीला, मराठ्याशिवाय अर्थ नाही महाराष्ट्राच्या काळ्या पातीला. दुसरा शिरा असा म्हटला जातो की अंधार झालेला आहे, अंधार झालेला आहे, एक दिवा पाहिजे. पुन्हा एकदा या महाराष्ट्राला नव्हे पूर्ण देशाला जिजाऊंचा शिवबा पाहिजे, जिजाऊंचा शिवबा पाहिजे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेबांचा हर हर.
हा आहे नगरखान्याचा मुख्य दरवाजा. दरवाजावर सुंदर नक्षीकाम, दोन्ही बाजूस कमळाचे व शरप्राण्याचे चिन्ह पाहायला मिळते. नगरखान्यातून आत आलो की रायगडावरील हा एक मूकसाक्षीदार. जरी शांत असला तरी त्या काळात हा रोज गडगडायचा. सुख व दुःखाची, आनंदाची घटना याने पाहिली. या नगरखान्याने महाराजांना छत्रपती म्हणून होताना पाहिले. महाराजांना न्यायनिवाडा करताना पाहिले. स्वराज्याच्या प्रत्येक लढाईत आणि बलिदानाचा हा धगधगता साक्षीदार आज अबोल पण तितकाच खंबीरपणे उभा आहे. 6 जून 1674 महाराजांचा गागाभट्टांकडून राज्याभिषेक झाला. राजे छत्रपती झाले. या धान्य कोठाराच्या मागे अष्टप्रधानांचे वाडे आहेत. जे महाराजांचे अष्टप्रधान होते ते इथेच राहायचे.
नगरखानाच्या मागच्या बाजूस राजे सदर आणि राजांचा वाडा आहे. पुढे राणी दरवाजा आहे. उजव्या हाताला पालखी दरवाजा आहे आणि डावीकडे मेना दरवाजा. आतमध्ये एकूण 6 खोल्या आहेत आणि या 6 खोल्या एकमेकांना जोडून आहेत. त्याच्या पाठीमागे दगडी शौचालय पाहायला मिळते. दप्तरखानापासून आतमध्ये गेलो की खलबतखाना लागतो. यात आत छोटी खोली आहे. यामध्ये गुप्त चर्चा केली जात होती. समोरच्या बाजूस बाजारपेठ लागते. पुढे गेल्यावर जगदीश्वराचे मंदिर आणि महाराजांची समाधी लागते. या बाजारपेठेची उंची कमरेपर्यंत आहे, कारण म्हटलं जातं की त्यावेळी घोड्यावरून बाजार केला जायचा, त्यामुळे घोड्यावर बसून खरेदी करता यावी म्हणून याची उंची जास्त आहे. यांचं काय चाललं आहे यांनाच माहिती. हे जगदीश्वराचे मंदिर. या जगदीश्वराच्या मंदिराला पूर्व आणि पश्चिम असे दोन दरवाजे आहेत. आपण पश्चिम दरवाजातून आत चाललो आहोत. या मंदिराचे बांधकाम जर बघताल तर ते मुसलमानी शैलातील पाहायला मिळतं. वर चारही बाजूस छोटे मिनार आहेत. काहींच्या मते मुघलांचे आक्रमण झाले तर देवळाचे संरक्षण व्हावे म्हणूनही असे बांधले असावे. मंदिरासमोरच जो नंदी आहे त्याचे तोंड मुसलमानी आक्रमणात भंग पावले आहे. जर का
यांना वाटलं पाहिजे की मंदिर आपलं आहे, आपण तोडफोड नाही केली पाहिजे, म्हणून त्या मंदिराचा आकार जो वरचा देण्यात आला हा मस्जिद सारखा.
पण या मंदिराची पूर्व बाजू कोणती आहे दादा? समोरची बाजू इकडे आहे, ही मागची बाजू. आपण पाठीमागच्या बाजूने आलो. महाराज इकडे दर्शन महाराजांचं झालं, राजे खालून आले की जगदीश्वराचं दर्शन झालं की या मार्गाने बाहेर आत येण्याचा मार्ग असा खालून होता महाराजांचा. हे मंदिर आहे, मंदिराच्या साईडला कंपाऊंड आहे, त्याच्या साईडला समोरचा गेट आहे. दिसला तुम्हाला? हा गेटच्या पहिल्या पायरीवरती दगडामध्ये शिलालेख आहे, सेवेचे ठाई तत्पर्य हिरोजी हिंदुळ. ज्या कलाकारांनी रायगडाला जन्म दिला या कलाकाराचं नाव तिथे दगडात कोरलं. हा रायगड बांधायला सर 14 वर्ष लागली. स्वतःचा जमीनदार घरदार जुमला विकला, बायकोचे दागिने सुद्धा विकले, किल्ल्याचं बांधकाम पूर्ण केलं. तेव्हा महाराज कुठे होते सांगितलं तुम्हाला? सुरतेच्या मोहिमेवर. इकडे महाराज आहेत, रायगडाचं काम चाललंय, पैसा कमी पडलाय, जायदाद प्रॉपर्टी विकली आणि रायगड बांधला. तो बाल्य किल्ला पूर्ण झाला होता दिलेला पैसा. हे मंदिर आहे मोठं, जगदीश्वराचं मंदिर आहे. मंदिराचा पाया केला होता, पण मंदिर राहिल्या, पैसा कमी पडलाय, पहिलं मंदिर बांधून घेतलं. आणि महाराज सुरतेच्या मोहिमेवर आल्यानंतर राजाचा राज्याभिषेक झाला. महाराज छत्रपती तेव्हाच. आणि महाराज छत्रपती झाले तर अनेक लोकांना देणगिरी दिल्या. ज्यांनी घोडे मागितले ना त्यांना हत्ती दिले, पैसा मागितला त्यांना मोहरा दिल्या, गाव मागितले त्यांना वस्तीवाडी जमीन जागा जुमला दिले. पण हिरोजी तुम्हाला काय पाहिजे? हिरोजी तुम्हास काय हवंय हे तुम्ही मागवून आम्ही द्यावं. हिरोजी काय म्हणले, राज ज्या वेळेला आमची वेळ येईल ना ही आमची बक्षीस मागून घ्यायची, त्यावेळेला राजा मी नक्की मागून घेणार. राजे छत्रपती झाले. हत्तीच्या अंबाऱ्यावरती छत्रपतींचा रवाना जगदीश्वराच्या दर्शनाला आला. आल्यानंतर त्या गेट मधून राजे अंबाऱ्यातून उतरताच हिरोजी म्हणले, राजा थांबा आता, आता आमची बक्षीस मागण्याची वेळ आहे. म्हणले मागा हिरोजी, संकोच करू नका, हवाय ते मागा, आज तुम्हाला मी द्यायला तयार आहे. हिरोजी काय म्हणले की राजा पैसा हडका धन दौलत काही नको, पण ज्या वेळेस तुम्ही जितक्या दिवस या रायगडावरती असणार तितक्या दिवस तुम्ही या रायगडाच्या जगदीश्वराच्या दर्शनासाठी येणार ना राज, त्या त्या वेळेस तुमच्या पायाला लागलेली जी धूल आहे त्या पायरीच्या माथ्यावरती पडेल राज. एवढंच आम्हाला इथे एक दगड लावण्याचा आम्हाला अनुमती द्या, परवानगी द्या. आणि सदैव तुमच्या पायाची धूल राजा तिथे पडली पाहिजे. म्हणून त्याच ठिकाणावर त्यांच्या नावाची पाटी बसवली आहे, सेवेच्या ठाईचं तत्पर हिरोजी इंदुलकर. मनासारखं धन धनासारखा राजाने राजांसारखी माणसं, अशी माणसं राजांना सापडली म्हणून आपल्या राजांचं स्वप्न साकार झालं. काय मागून मागितलं? नावाची पाटी एका पायरी. एवढ्या मोठ्या समोरच्या दगडावरती का भिंतीवरती आहे का इथून आपण नावाची पाटी नाही हो, पाय पडला पाहिजे, त्या पायाची तिथं धूळ पडली पाहिजे.
जर तुम्ही रायगडावर आलात तर या पायरीवर नतमस्तक झाल्याशिवाय परत जाऊ नका. या पायरीवर कोरले आहे ती स्वराज्यनिष्ठा. हे शिल्प म्हणजे छत्रपती शिवाजी राजांची समाधी. या ठिकाणी महाराजांचे अंतिम संस्कार झाले आणि अष्टकोन चौथरा बांधण्यात गेला. महाराजांच्या समाधी शेजारी वाघ्या नावाच्या कुत्र्याची समाधी पाहायला मिळते. म्हणलं जातं की वाघ्या नावाचा कुत्रा होता, त्याने महाराजांच्या चितेमध्ये उडी मारली. किल्ल्यावरून खाली येईल ते पाणी आणि वर जाईल ती हवा, याला अपवाद ठरली हिरकणी गवळण. रायगडावर आलात तर जास्तीत जास्त वेळ हा गडावर घालवा. महाराजांची जाणीव तुम्हाला नक्कीच होईल. माझ्याकडून कोणकोणत्या गोष्टी राहिल्या त्या कमेंटमध्ये सांगा. गडावरून खाली आलात की पाचाडचा कोट येथे जिजाऊ मातांची समाधी पाहायला मिळेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करा, सबस्क्राईब करा. जय शिवराय मित्रांनो.
Sol y arena.